या याच्यामध्ये आम्हाला फक्त एवढाच संदेश द्यायचा आहे, कोणताही पक्षपात याच्यामध्ये कोणतंही जात धर्म हा कोणतीही संकल्पना न घेता एक मानवतेचा संदेश द्यायचा आहे. याकरता आम्ही जातोय. यासाठी आदरणीय राजनजी मालिक सा-, मा-, पाटील साहेबांनी, मालकांनी आम्हाला आशीर्वाद सर्वे सर्वा तसंच आपल्या मोहोळचे लाडकं नेतृत्व, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण लहानाचे मोठे झालोत, आजपर्यंत त्यांच्या कौतुकाची थाप पाठीवरती घेण्यासाठी सबंध सोलापूर जिल्ह्यातील युवक, होतकूर वर्ग व शेतकरी वर्ग असा अपेक्षित असलेला नेता आणि हवा हवंसं वाटणारं आमचं नेतृत्व आदरणीय आमदार राजनजी पाटील साहेब, त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्राचे माजी पाणी पुरवठा मंत्री माझे वडील आदरणीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, आदरणीय दामोदरे साहेब, त्याच पद्धतीनं आज आपण सर्वजण एक वेगळा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त साजरी करत आहोत. आज मोहोळ तालुक्यामध्ये एक समतेची वारी, बंधुतेची वारी, मानवतेची वारी अशी एक संकल्पना करून याच्यामध्ये आपल्या <clears throat> या संकल्पनेमध्ये महाराष्ट्रात जे काही वातावरण झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठंतरी बंधुता विसरली आहे, समता विसरली आहे, मानवता विसरली आहे. हे या सर्व गोष्टी घेऊन आपल्याला महाराष्ट्राच्या एका तालुक्यामध्ये एक संकल्पना सुरू करतोय आणि असाच उपक्रम सबंध महाराष्ट्रात सुरू करावा ही विनंती पण मी करतोय. आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही वारी आज संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये घेऊन जातोय. त्याच पद्धतीनं संपूर्ण दहा दिवसाच्या मुक्कामामध्ये सगळ्याच सरपंचांचे मी आता आभार मानतो आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा त्यांचा आभार मानतोय, कारण त्यांनी सगळंच नियोजन आतापर्यंत केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं स्वतः मालकांनी सुद्धा त्या संबंधित सरपंचांना सुद्धा आदेश त्या पद्धतीनं दिलेत. तर अशा प्रत्येक गावोगावी स्वागत करण्याचं नियोजन तिथं झालेलं आहे. जवळपास मालक आमच्यासोबत अडीचशे माणसांचा, मुलांचा, यंग जनरेशन मुलांचा सध्या आता या वारीमध्ये सहभाग आहे. तर या वारीचं स्वरूप आम्ही पूर्णपणानं आमच्यासोबत टँकर असणार आहे, पाण्याच्या गाड्या असणार आहेत, मोबाईल टॉयलेटची सुविधा आहे. ज्या गावात आम्ही जातोय तिथली स्वच्छतेचे सुद्धा आम्ही नियोजन करून जातोय. म्हणजे आम्ही पुढे गेल्यानंतर मागे कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा ह्या गोष्टी होऊ नये हे एक व्यवस्था ती आमची करणार आहे. आणि आमच्यासोबत जवळपास बारा गाड्यांचा, बारा ते तेरा गाड्यांचा सध्या आता आढावा घेतला तर तेरा गाड्या झालेल्या आहेत, कदाचित वाढतीलही. तर या याच्यामध्ये आम्हाला फक्त एवढाच संदेश द्यायचा आहे, कोणताही पक्षपात याच्यामध्ये कोणतंही जात धर्म हा कोणतीही संकल्पना न घेता एक मानवतेचा संदेश द्यायचा आहे. याकरता आम्ही जातोय. यासाठी आदरणीय राजनजी मालिक सा-, मा-, पाटील साहेबांनी, मालकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा ही एक विनंती करतो आणि माझे दोन मिनिटाचे भाषण संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.